आता बोललो असतो बरं का, पण ही तुम्ही बाहेर प्रसारित करता. चिखल गेला यांनी, चिखल म्हणजे वर हायकमांडवर की ज्यांचे सीट जास्त, ज्यांचे आमदार जास्त, त्यांचा मुख्यमंत्री.
विकास मरणाच झालाय, रोहित दादांनी मरणाच विकास केलेला आहे.
नाही किंवा अपेक्षा जेवढ्या का अपेक्षा कमी पडायला लागल्यात, म्हणजे कामं भरपूर आहेत त्यांची.
कोणाचं पारडं जास्त भरल, कोणाची हवा जास्त आहे?
रोहित पवार.
बाबा, सध्या राजकारण सुरू आहे, निवडणूक आलेली आहे, निवडणूक लागणार आहे, 20 तारखेला मतदान आहे. तर मला सांगा, उमेदवार कसा असला पाहिजे?
उमेदवार जनतेची काम करणाराच पाहिजे. उमेदवार रोहित पवारासारखा माणूसच नाही, ते मग आज ना उद्या मुख्यमंत्री होणारच महाराष्ट्राचा.
दोन्ही पण आमदार आहेत, दोन तालुके आहेत मतदारसंघामध्ये, तर कोणाचे काम जास्त सरस आहेत?
रोहित पवाराची. ह्याचं काय कामच नाही.
सरकारने नेमकं कोणती योजना सुरू करायला पाहिजे जनकल्याणाची?
काही नाही, ह्यांनी बरं का शेतकऱ्याला अगदी जी योग्य भाव, जी पीक पाणी आहे ना, ह्याला फक्त द्या. हे काय देणं, आता बोललो असतो बरं का, पण ही तुम्ही बाहेर प्रसारित करतात. हा, देणं म्हणतात ना, हा काय ते, हा
नेमकं कसं पाहिजे देणं मग नेमकं?
नाही, अहो देणंच नाही. चिखल गेला यांनी, चिखल. भाजप सरकारने ना चिखल केला राजकारणाचा.
2-3 वर्षापूर्वी राज्यामध्ये राज्य लेवलला राजकारणात खिचडी झाली होती, तशी तुमच्या तालुक्यात लढत सरळ सरळ होईल का खिचडी होणार?
छे छे, अहो हे चाफ्याचं फुलं आहे, कमळाचं नाहीये. हा, ए जबरदस्त, पाठीमागं तरी 40-45 हजाराने आलते आमच्या रोहित दादा, आता लाख 1.5 लाखाच्या पुढं.
लढत कशी होईल? सरळ सरळ का?
अहो ताण शुभ्र माणूस आहे तो, असा आमदार होणे नाहीये.
पण
किती 36-37 वर्ष वय नाही राव, काय करावं त्याने अजून?
मतदारसंघात 2-2 आमदार आहेत तुमच्या, आणि जर विकासाची जर तुलना केली तर कोणता आमदार भारी?
हा, काय कामाचे? नाही ना, रोहित दादा नाद नाही करायचं. अहो असे रोहित दादा सारखे 5-50 विधानसभेत गेले ना, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं काही करते. हा, नाद नाही करायचा दादाचा. आम्ही 10 वर्ष हा, अहो ह्या म्हणजे तुतारी महाआघाडी ना त्यांचं सरकार नाही.
राज्यात सरकार कोणाचं येईल? मुख्यमंत्री कोण होईल?
आता दादापर्यंत मुख्यमंत्री येईल हे काय मला शास्त्र सांगता येत नाही, त्यांच्या ज्येष्ठ आहेतच ना पवार साहेबाकड.
नेमकं म्हणजे ठाकरे गटाचा होईल का, तुतारी गटाचा होईल का, नेमकं अजून काँग्रेसचा होईल?
पवार साहेबजी नाही, आता ज्यांची सीटं जास्त लागतील त्यांच्यावर ठरलेले म्हणजे वर हायकमांडवर की ज्यांचे सीटं जास्त, ज्यांचे आमदार जास्त, त्यांचा मुख्यमंत्री.
आता काही काही ठिकाणी बंडखोरी होण्याची सुद्धा शक्यता आहे, तर बंडखोरीचा नेमका फटका कोणाला बसू शकतो?
शक्यतो बरं का, राष्ट्रवादी शक्यतो बंडखोरी होऊन देणार नाही. आता बाकी आमच्या शेजार तालुक्यात हा, अगदी बंडखोरी होणार.
श्रीगोंदा मतदारसंघ.
काल परवा कुठे जग मारित होते नागोडे कंपनी आणि त्यांना तिकीट, अहो खोके दिले वाटतात 15 ते 50 खोके म्हणतात ना, ह्यांनी 15 खोके काय काहीतरी केलंय. हा, काही करतात. हा, अहो लंके साहेबांच्या बाबतीत कुठे गेले ते काय वरच तरी काय लय हायकमांड शाने आहेत का? तिकीट कुणाला द्यावा कुणाला नाही. हा, अहो ते राहुल कुल निष्ठावंत माणसं, परत घनश्याम अण्णासारखे जे पळाले ते मागे टाकले आणि ह्यांना तिकीट दिले.
आता आम्ही एका मतदाराला विचारलं की सरकार कुणाचं येईल, त्यांनी आम्हाला सांगितलं की सरकार दोघांचं येईल. ते म्हणलं, त्यांना विचारलं कसं काय, ते म्हणले काय नाही, आपण कोणाला मतदान दिलं काही वाटून वाटून घेतात. नेमकं याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, एका मेना दोन तलवारी राहतात का हो? काय येण्यासारखं काम आहे? हा, मुख्यमंत्री एकच, हा शक्य नाही. हा. सरकार ही आघाडीचं सरकार येणार हे तुम्हाला अगदी काळ्या दगडावरची रेख.
आघाडीचं सरकार येणार असं तुम्ही म्हणतात, तर आघाडी सरकार आल्यानंतर आघाडी सरकारने काय केलं पाहिजे?
अहो आतापर्यंत पळले ते, हा दूध पोळ्या हे ताक फुकून पेते नाही. आता नको ते काम करते, नको ते करणार, पाहिजे ते फक्त यांनी शेतकऱ्यांना ना थोडस उचलून धरलं ना बस, हे 10 वर्षे हालत नाही.
आपल्या बरोबर सध्या काही तरुण सहकारी जोडलेले आहेत. तर तुमच्या मतदारसंघात 2 तालुके आहेत आणि 2 आमदार आहेत, तर काही विकास कामाची स्पर्धा लागलेली आहे का इथं?
बरोबर. विकास मरणाच झालाय, रोहित दादांनी मरणाच विकास केलेला आहे. लय म्हणजे तुम्हाला सांगतो, इथं आता समाज मंदिरात काम केलंय, रस्त्याचं बी, मशानभूमी आहे, त्या जिमचं केलंय, परत तुम्हाला सांगतो देवाचं दोन कारखान्यावर बी दोन सायकल वाटल्या तर 15-20 हजार, टी शर्ट प्रत्येक कार्यक्रमाला टी शर्ट आहे, गणपतीला टी शर्ट आहे, देवीचा कार्यक्रम असेल ते तलाठी ऑफिस बांधले, परत बारडेश्वराचा सभा मंडप पूर्ण 30-40 लाखाचा बारडेश्वर सभा मंडप आहे, पिऊन ब्लॉक दिलेत. त्यांची मरणाचं काम, राम शिंदेचे एक बी काम नाही अजून.
जास्त हवा कोणाची सध्या इकडे?
जास्त रोहित हवा आहे ना, राम शिंदेचं काहीच नाही.
मग काय विकास कामाची स्पर्धा वगैरे?
विकास कामामुळे जर रोहितदादाचं नाव आहे ना, विकास काम नसते तर रोहितदादाचं नाव घेतलं असतं ना कोणी. मरणाचे विकास काम आहेत लोकांची, लहान पोरांच्या तोंडात नाव घेतलं तर रोहितदादाचं नाव निघत.
काय बरं सध्या कसं काय वाटतं तुम्हाला इकडं आता?
रोहित दादाच.
काय अपेक्षा देणार का त्यांच्याकडून?
चांगली कामं चालली आहेत त्यांची.
अपेक्षा काय झालं?
नाही किंवा अपेक्षा जेवढ्या का अपेक्षा कमी पडायला लागल्यात, म्हणजे कामं भरपूर आहेत त्यांची, कामं भरपूर आहेत.
जर मतदारसंघात दोन आमदार आहेत, आपलं एक विकास कामाचा अंदाज घेतला तर कोणाचं पारडं जास्त जड भरतंय?
रोहित दादाचा.
काय बरं असं नेमकं काय असं विशेष आहे?
भाजपचं काय असं?
तुम्ही सांगा.
राम शिंदेने काय दिलं इथं?
तुम्ही सांगा काय दिलं काय नाही.
महागाई वाढवून ठेवली. 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर 500ला केला, 110 रुपयाचा गोड तेल 160 रुपये गेलं. मग काय करायचं राहिले? महाराष्ट्रातलं उद्योग चांगलं चांगलं गुजरातला नेलं, आपली लागली अशी बोंबलत फिरायला. दुसरं काय?
अजून इथं या भागामध्ये तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी कर्जत जामखेडमध्ये काय केलं पाहिजे?
काय म्हणजे
MIDC काढले पाहिजे.
MIDC होती ती.
MIDC काढले पाहिजे, दोन्ही आमदारांनी काढले पाहिजे, तरच लोकांना काम आहे ना.
MIDC वर श्रेयवादाचा खूप म्हणजे गोंधळ चालू आहे, नेमकं काय भानगड आहे ती?
MIDC मंजूर झाली त्यांची, फक्त राम शिंदे साहेबांनी घोटाळा घातल्यामुळे MIDC ला म्हणजे हे झाली. पण MIDC रोहित पवारच आणणार, एवढं खरं. रोहित दादा 100% येणे पंचवार्षिकला 100% MIDC आणणार, त्यात काय बदल होणार नाही. 1000% MIDC येणार.
MIDC दोन तालुक्याच्या मध्यवर पाहिजे का एका तालुक्याच्या मध्यवर पाहिजे? कुठं फायदा कुठं?
तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला वाटतं माजलगावला झाली तर जामखेडची बी येते आणि आपली बी जाते. जर इथं कुंबळीला झाली तर श्रीगोंद्याच्या लोकांना फायदा होईल. आपल्याला काय, आपली MIDC दुसऱ्याचीच पोरं का आम्हाला, दुसरं काय व्हायचं? मग कुठं झाली पाहिजे?
सांगा तुम्ही.
हा, ही माजलगावलाच झाली पाहिजे. कोणी कोणी करा पाटेगाव.
MIDC कुठं झाली पाहिजे?
नाही नाही, माजलगावला झाली पाहिजे. मग मधोमध दोन्ही तालुक्याला फायदा होईल. कोपऱ्यात नाही श्रीगोंदे का श्रीगोंदीच पोरं लागायची, इथले पेट्रोल टाक टाकूच मारायची.
कोणाचं पारडं जास्त भरल, कोणाची हवा जास्त आहे?
रोहित पवार. रोहित दादा पवारांची हवा आहे.
का?
त्यांची कामं भरपूर आहेत, शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, पक्षपात कधीही त्यांनी केलेला नाही. बीजेपीचा जरी असेल, आरोग्याच्या दृष्टीने जरी असेल तर त्या बीजेपीच्या लोकांना सुद्धा त्यांनी मदत केलेली आरोग्याच्या दृष्टीने. आणि राहिला प्रश्न MIDC, 5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसच्या हस्ते इथं सूतगिरणीचं उद्घाटन झालं.
कुठं झालं?
कर्जतच्या पुढं वालवडी या ठिकाणी सूतगिरणीचं उद्घाटन झालं. आतापर्यंत त्या सूतगिरणीचं कुठेही काही कोनशिला तशीच फुटून गेलेली आहे. MIDCचा प्रश्न हा रोहित पवारच करू शकतो, कारण त्यांची तेवढी कॅपॅसिटी आहे, दूरदृष्टी नेतृत्व आहे, 25 वर्षाचं व्हिजन आहे त्यांच्याकडे. बाबा 25 वर्ष पुढं काय या तालुक्यामध्ये होणार आहे यासाठी त्यांचं व्हिजन तसं आहे त्यांच्याकडे. हे राम शिंदेकड BJP वाल्यांकडे तसं व्हिजन नाही. हे एक राजकीय स्टंट म्हणून त्यांनी कुंबळीला MIDC नेलेली आहे. खंडाळा आणि पाटेवाडी ही जी काही MIDC आहे त्या ठिकाणी 2 राज्यमार्ग नॅशनल हायवे गेलेले आहे. चेन्नई ते सुरत हा तो एक रस्ता मंजूर आहे तिथं आणि नगर ते सोलापूर हा बी हायवे आहे. दोन हायवे टच ती MIDC आहे. 1200 एकराचं क्षेत्र ॲक्वार आहे, ही 600 एकरामध्ये आहे. ती सूतगिरणीसारखंच त्यांच्याच्यानी काहीही मंजूर एकही कंपनी येऊ शकत नाही. रोहित पवार कुठल्याही कुठल्याही उद्योगपतीला सांगितलं तरी ती कंपनी आणू शकतात, म्हणजे व्हिजन आहे.
पण असं जर होतं, समजा जर इकडं ह्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येईल बरं?
नाही, रोहित दादाच येणार.
आणि जर राज्यात सरकार जर अपोजिट पार्टीचं आलं, दुसऱ्या पक्षाचं जर आलं, तर मग काही विकास कामावर परिणाम होतो का?
नाही होणार, नाही होणार. 2.5 वर्षाच्या सत्ता गेल्यानंतरही रोहितदादांनी घराघरामध्ये त्यांचा संपर्क आहे. घराघरामध्ये काय कमी जास्त आहे त्यांचं एवढं जातीने बारकाईने लक्ष आहे. नाही होणार तसं काही.
ओके.